दुहेरी हत्याकांडामुळे भिवंडी आणि ठाणे परिसर चांगलाच हादरलाय. भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष Praful Tandni आणि त्यांचा चुलत भाऊ तेजस तांगडी यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. हा सगळा थरार रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास तांगडी यांच्या कार्यालयातच घडला. आता या प्रकरणात राजकीय रंग देखील लागलाय, त्यामुळे शरद पवारांचे खासदार गोत्यात येण्याची शक्यता आहे. नेमकं काय घडलंय पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. भाजपचे पदाधिकारी Praful Tandni हे त्यांच्या भिवंडीतील खारगाव चिंचोटी रस्त्यावरील खार्डी इथल्या जे डी टी एंटरप्राइजेस कार्यालयात आपल्या दोन सहकाऱ्यांसोबत बसले होते. दोघे भाऊ घरी जाण्यासाठीच निघाले होते, पण तितक्यात रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास चार ते पाच जणांनी हल्ला केला. तलवार आणि चाकूनं हा हल्ला केल्याचा आरोप यावेळी कुटुंबियांनी केला. या हल्ल्यात Praful Tandni आणि तेजस तांगडी हे दोघे भाऊ गंभीररित्या जखमी झाले आणि त्याच रक्ताच्या थारोळ्यामध्ये जमिनीवरती कोसळले. त्यांना रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. या दोघांच्या हत्येनं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले. हल्ल्यानंतर मारेकऱ्यांनी घटनास्थळावरून पळ काढला आणि पोलीस सध्या या आरोपींचा शोध घेत आहेत. मात्र या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज मिळत नाही असा आरोप कुटुंबियांनी केलाय.
आम्हाला सीसीटीव्ही फुटेज पाहिजे आणि ज्यांनी माझ्या भावांना निर्घृणपणे हत्या केली दोघांची, दोघे माझे भाऊ आहेत, त्यांचे ते गुन्हेगार फिरतात, त्यांना फाशीची शिक्षा द्यावी आणि आता आमच्या समोर हजर करावं, तर आम्ही आमच्या भावाला घरी नेऊ, नाहीतर आम्ही इथंच राहणार.
आता हा हल्ला कुणी केला आणि का केला हे अद्याप समोर आलेलं नाही, परंतु तांगडी यांच्या कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार विकी भरत म्हात्रे यानं हा हल्ला घडवून आणला, कारण तांगडी बंधूंवर वर्षभरापूर्वी देखील हल्ला झाला होता. प्रफुल्ल तांगडी यांच्यावरतीच हा हल्ला घडवून आणला होता, पण तेव्हा त्यांच्या चुलत भावाला गोळी लागली होती. पण पोलिसांनी या आरोपींवरती कोणतीही कारवाई केली नाही असा आरोप प्रफुल्ल तांगडी यांच्या चुलत भावाने केलाय. एवढंच नाही, या आरोपींवरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे देखील दाखल आहेत, परंतु त्यांना राजकीय वरदहस्त असल्यानं त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही असाही आरोप कुटुंबियांनी केलाय. दरम्यान या प्रकरणात आता राजकीय रंग देखील लागण्याची शक्यता आहे, कारण या प्रकरणातील आरोपींना शरद पवार गटाचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांचा सपोर्ट असल्याचा आरोप मयताच्या भावानं केलाय. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये काय अपडेट समोर येत आहेत, पोलिसांना आरोपींचा छडा लागतो का आणि त्यामुळे शरद पवारांचे खासदार गोत्यात येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.